शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, आपण आज थोडक्यात कर्मावर बोलणार आहे. त्या काय केलं तर माहिती का बांधवांनो, एक गोळेगाव गावाचं नाव आहे आणि त्या गोळेगावामध्ये एक समजा मोठ्या घरचा माणूस होता, पैशावाला. तर त्या माणसाने काय केलं तर माहिती का, असंच माणूस म्हणतंय ना की कर्म केलेलं वाया जात नाही, अगर चांगलं काम केलेलं वाया जात नाही, इमानदारी शेवटपर्यंत कवा बी कामी येते. त्या माणसाने काय केलं, म्हणलं आपण हेच करू, काय करू, एक ट्रायल घेऊनच बघू, खरं काय आणि खोटं काय. मग त्या माणसाने काय केलं, एक शिंग शिंग नसते का आपल्या समजा दगावलेल्या जनावराचं, त्या शिंगामध्ये सोनं नाणं भरलं ठासून आणि वरून बंद केलं. आणि बंद केल्याच्या नंतर त्याच्या ह्याच्यामध्ये टाकून दिलं दारामध्ये. तर ते शिंग काय व्हायचं माहिती आहे का, अख्ख्या गावामध्ये समजा जनावराच्या पायाने, माणसाच्या पायाने, जनावराच्या चाकाने, बैलगाडीने, कुत्र्याने, मांजराने ते ठेसळायचं. म्हणजे ठेसळून काय व्हायचं, ते पुढं पुढं जायचं आणि ते याचं लक्षच कुठं गेलं आहे, कोण्या गलीला गेलं आहे हे बघायचं. त्याच्यात काय झालं माहिती का, 12 महिन्यांनी म्हणजे एक वर्षाचा काळ लोटला आणि 12 महिन्यांनी ह्यानी समजा जिथं त्याच्या दारामध्ये फेकून दिलं होतं का, त्या दारामध्ये शिंग पुन्हा आलं बरं का. मग त्याला समजा त्या माणसाला समजा खरं कळालं ना की बाबा ही गोष्ट सत्य आहे, चांगलं काम जर केलं तर चांगलंच होतं आहे आणि वाईट काम केलं तर वाईटच होतं आहे. मात्र एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे चांगलं काम करणार आहे का त्यांना कष्ट आहे, आणि जे लबाड माणसं आहेत का असे तसे कामं करणारे त्यांना मात्र सगळं धार्जिन असते. कारण कशामुळं की तो वर्ष म्हणजे तोपर्यंत म्हणजे पैसा समजा भेटला, समजा आता उदाहरणार्थ समजा आपल्याला अनुदानाचे ह्याचे त्याचे कशाचे पैसे येतात, लाखाव पैसे येतात, पण ते पैसे टिकत येत का? एकदा टिकत नाहीत. आपले घामाचे पैसे कसे बँकेमधून निघतच नाहीत, जरी निघले तर मोजके मोजके समजा आपण खर्चित होत, एकदम खर्चित नाहीत ना, कारण एका एका रुपयाला आपल्या घामाचा वास लागलेला असतो त्याच्यातल्या, आणि ते पैसे खर्च वाटत नाहीत. मग तसंच तुम्हाला सांगतो शेतकरी बांधवांनो, आपण इथला एक व्हिडिओ बनविला आहे. ते काय बनविलं आहे माहिती का, की इथं 6 जनावरांची दावण आहे रोज संध्याकाळी. 6 जनावर दावण आहे, बिचारे ते त्यांचे ते वाडे आणते टाकतेत. आपल्यापाशी भुसकटाचा ढीग आहे एक ह्या ज्वारीमध्ये, ह्या समोरचे तुम्ही बघतात त्या, तर आपण आणून टाका म्हणतो. ह्या बघा हे इथं चवळ आहे. आपण काय करायलो, फक्त सहकार्य करायलो, सहकार्य करायलो, त्यांना मार्गदर्शन करायलो. उली तिली पेंट खाऊ घालते ते खाऊ घालू लागतो. अगर आपल्या निगराणी खाली राहतात, म्हणजे <clears throat> आपल्या देखरेखी म्हणजे कोणता सुटला का, कोणता बांधला का, पाणी पाजलं का आपल्यापाशी तिकडं त्या त्या कोपऱ्यामध्ये पाण्याचा हौद आहे, पाजतेत. काय नाही, फक्त काय व्हायले माहिती का, आपल्या हातून एक चांगलं कर्म व्हायले, कर्म व्हायले, एक समजा पुण्याचं काम व्हायले. मुकं जनावर आहे ना, आपण त्या मुक्या जनावराचा आशीर्वाद घ्यायलो आणि त्यांचे मालक आहेत का, ते मालक बी बाजूच्याच गावचे, तर ते बी खुश व्हायलेत. त्यांना बी वाटतंय चांगले माणसं आहेत, लक्ष देतात, हे करतात, काय टेन्शन नाही. घरी जाऊन ते बिनफिकीर झोपत येत आणि सकाळी उठून येतात. आता त्याचीच परतफेड आपल्याला झाली. कशी झाली आता मी तुम्हाला सांगतो. हे बघा, हे वाडे आहेत का, हे वाडे आपण सगळे इकडं वळणार, ह्या बाजूला आणि ह्या बाजूला असं वळण लावणार. मग वळण लावल्याच्या नंतर कालांतराने हे सगळं पाला का हे कुजणार आणि कुजल्याच्या नंतर आता तुम्ही बघू शकता इकडे घसरगुंडी, ह्या घसरगुंडीनं घसरून घसरून आलमक आपल्या शेतीत जाणार आणि भविष्यामध्ये आपला इथं ऊस होणार आहे. त्या ऊसाला त्याचा 101% फायदा होणार, मी तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला बी समजते, तुम्ही बी शेतकरी. ते झाला पाल्याचा फायदा. आणि दुसरी गोष्ट, आता तुम्ही शेण बघा किती, मला तुम्ही सांगा, एक बरं जर टाली जर घ्यायचं म्हणलं का 4-4 हजार रुपये लागत येतं आणि ते बी तुम्हाला भेटत नाही. काय नाही, आता तुम्हाला सांगू का, हे हे वडायचा पाला वडायचा ह्यो, आणि पाला वडायच्या नंतर हे शेण भरायचं. मग आपलं कर्म चांगलं म्हणले आपल्याला त्याचा मोबदला बी भेटतंय आणि आपलं बी चांगलंच होणार आहे. ह्या बघा हे शेण, कोणचीच गोष्ट आहे का माहिती का फुकट जात नाही. आपण केलेलं कर्म आहे का ते वाया जात नाही, फक्त आपल्याला करीत राहावं लागतंय. आणि त्याचा मोबदला कसा भेटन आणि कोण्या रूपात भेटन हे मात्र सांगता येत नाही बरं का. ते आपल्याला समजूनच घ्यावं लागत आहे. समजून जर घेतलं कोणची गोष्ट तर तुम्हाला सांगतो सुख आहे, मानलं तर सुख आहे. सगळे निसर्गाचे नियम आहेत बघा, जिथल्या तिथंच सगळ्या गोष्टी परत येतात, त्यात काही शंका नाही, काय नाही. हे बघा, त्या बैलाची सेवा केली. हे बघा, ते मुक जनावर सध्या उपकार ठेवीत नाही बरं का, पक्षी समजून घ्यायचं काम आहे. आता पक्षी आपल्याला हे पाला इकडे घ्यायचा आणि सगळं उचलून इथं टाकायचं काम आहे. एकदा शेण हे आपल्या जमिनीत पडलं की 3-3 वर्ष ते काम करते बरं का. पक्षी तेवढी समजून घेण्याची दिव्य दृष्टी पाहिजे आणि दम एक लागत आहे कोणत्या क्षेत्रामध्ये. तर बांधवांनो, तुम्हाला ही माहिती सांगावीशी वाटली होती. आपली शिंगाची गोष्ट कसं काय वाटली, हे कर्माचा परतफेड कसं काय वाटला, एक कमेंट मात्र जरूर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन आपल्या चॅनलवर भेटत राहू. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे गोष्ट ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.